परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिमेचे विटंबना करणाऱ्या व त्याच्यामागे कोणाचा हात आहे व त्याला कोणी फितविले अथवा असे कृत्य करण्यास कोणत्या मनुवादी शक्तीचा हात आहे, अशा आरोपीचा शोध लावून सदर केस फास्ट कोर्टमध्ये चालवून या सर्व आरोपींना फाशी देण्यात यावी. हे कृत्य देशद्रोह, समाजामध्ये अशांतता पसरविणे, जाळपोळ करण्यास प्रवृत्त करायला लावणारी आहे. या आरोपीला व त्याच्यामागे असणाऱ्या शक्तीचा शोध लावून आरोपीला फासावर लटकावावे, जेणेकरून यापुढे कोणीही महाराष्ट्रामध्ये असे कृत्य करणार नाही. अन्यथा संस्थेच्या वतीनं तीव्र पद्धतीने आंदोलन करण्यात येईल. भावना तीव्र होऊन झालेल्या आंदोलनामध्ये अटक केलेल्या भीम अनुयायांना सोडावे व त्यांच्यावर केलेल्या FIR रद्द करण्यात यावेत, ही मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रमाकांत बाळशंकर, पॅन्थर विश्वभूषण कांबळे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे युवक अध्यक्ष मयूर तळभंडारे, भीमसैनिक युवराज तुपसाखरे, अध्यक्ष विश्वरत्न कांबळे, तुळजाराम आलम, रघुनाथ नागटिळक, बुद्धभूषण कांबळे, भूषण साखरे, प्रकाश कांबळे, प्रवीण बिराजदार, मच्छिंद्र साखरे, सोन ओव्हाळ, संकेत ओव्हाळ, रोहन कांबळे आदी भीमसैनिक उपस्थित होते. हे वृत्त संकलन केले आहे Indian fast न्यूजचे पत्रकार प्रवीण बिराजदार यांनी.
ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या समोरील असलेली संविधानाची ज्या पुस्तकाची विटंबना करण्यात आली, त्या ठिकाणी आम्ही पहिलं त्याचा जाहीर निषेध करतो व सोलापूरमध्ये आम्ही आत्ताच माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की त्या निवेदनामध्ये असं नमूद केलेलं आहे की आम्ही जे संबंधित जे माते फिरू हे सांगतात तर त्याला त्वरित फाशी झाली पाहिजे, जेणेकरून अशा घटना या महाराष्ट्रामध्ये घडणार नाहीत. जर पोलिसांनी कालच गांभीर्यानं जर घेतलं असतं तर कालची गोष्ट हे घडली नसती. याच्या मागील मास्टरमाइंड कोण आहे याचा पहिला पोलिसांनी तपास लावावा. त्याच पद्धतीने मुंबईच्या पनवेल या ठिकाणी बुद्ध मूर्ती आणि बाबासाहेबांची विटंबना केली, तेही माती फिरूच होता. आंबेजोगाईमध्ये पण झालेली घटना हे पण माती फिरू होता आणि परभणीमध्ये झालेली ही घटना ही माती फिरू. म्हणजे हे प्रत्येक ठिकाणी माती फिरूच असं राहत असेल तर ह्या ठिकाणी मनुवादी याच्या ठिकाणी कोण मास्टरमाइंड या त्याच्या मागं व त्याला सपोर्ट करत आहे व कुणाचा हात या ठिकाणी आहे की जेणेकरून आमचे युवा भीमसैनिक पेटून उठले पाहिजे आणि या ठिकाणी जाळपोळ मोठे मोठे दंगली घडले पाहिजे. असं जर कुणाचं षडयंत्र जर असेल, अहो आमच्या युवकांच्या असे ह्या गोष्टी दंगली करून त्याचं भविष्य जर धोका निर्माण करायचा असेल, त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे असतील आणि त्यांना जर कायमचं त्यांचं रेकॉर्ड भविष्याचं जर खराब करायचं असेल, जर असं कुठल्या मनुवादी विचारधारेचं जर व्यक्तीचं काम जर या ठिकाणी असेल तर अशा लोकांना त्वरित नाही का यांना पकडून जेलमध्ये घालावं आणि नसेल तर त्यांना जागेवर तिथं फाशी दिलं पाहिजे, नाहीतर आमच्या भीमसैनिकांकडे द्या, आम्ही त्याला भर रस्त्यामध्ये जाळू. जर या ठिकाणी कालच्या घटनेमध्ये एवढे जाळपोळ झाला, एवढं मोठं नुकसान झालं प्रशासनाचं, मग हे प्रशासन बघायची भूमिका जर घेतलं नसतं तर ह्या ठिकाणी कालची परिस्थिती घडली नसती. व त्याच पद्धतीने जर महाराष्ट्र जर वेठीस धरण्याचं जर काम या ठिकाणी मनुवादी कुठल्या सरकारनं किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या जे व्यक्तीचं मनुवादी व्यक्तींचं करत असतील तर त्याला सडतोड उत्तर दिल्याशिवाय या ठिकाणी भीमसैनिक राहणार नाही. जर हे परत जर लवकरात लवकर जर नाही थांबलं तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या सोलापूरमध्ये जर एक ठिणगी पेटली तर अख्खं सोलापूर सिटी नाही का पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रशासनाला मी विनंती करतो की पोलीस प्रशासनाने जे काल आमच्या युवकांवर भीमसैनिकांवर जे गुन्हे दाखल केलेले आहेत तर ह्या गोष्टीचा ते विद्रोहाच्या पद्धतीने जे झालेलं आहे की त्यांच्यावर गुन्हे दाखल केले व त्यांचं भविष्य धोका निर्माण होणार आहे, तर या गोष्टीचाही विचार नाही का या ठिकाणी प्रशासनानं करून त्यांचे गुन्हे दाखल जे झालेले आहेत ते माघारी रद्द करून जे दडपशाही आणि जे हुकुमशाही ज्या ठिकाणी चालू होण्याचं लादण्याचं जर या सरकारचं जर षडयंत्र असेल तर हे कुठं तर थांबलं पाहिजे. आणि जे आमचे युवा भीमसैनिकांवर जे झालेले FIR आहेत तर ते रद्द करून त्यांना सोडण्यात यावं, अन्यथा जे कालची झालेली घटनेला जे जागेवर त्याला फाशी दिली पाहिजे प्रशासनाला मी अशी विनंती करतो. फास्टॅगची आमची मागणी या ठिकाणी आहे आणि त्याचा मायक्रो टेस्ट या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्याला फास्टॅग कोर्टातनं ते त्वरित नाही का ते केस चालवून त्या युवकाला नाही का जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे, अशी आमचे सगळे भीम अनुयायांची मागणी आहे. आणि जर या ठिकाणी आमच्या युवक भीमसैनिकांचे जे गुन्हे झालेले आहेत ते रद्द करण्यात यावे, मी ही प्रशासनाला विनंती करतो. आणि आम्ही जी मागण्या मान्य मागितलेल्या आहेत तर ते आमच्या मागण्या पूर्ण करण्यात यावं, प्रशासनाला मी अशी विनंती करतो. आणि तात्काळ कोण आहे तर त्याचा कोण माइंड आहे तर त्याला हुडकून काढून त्याला जागेवर फाशी दिली पाहिजे अशी आमची विनंती आहे. अन्यथा पूर्ण एका महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, मी असं या ठिकाणी सरकारला विचार देतो. जय भीम.